आणि त्या क्लासेसचा हा प्रोफेसर आहे आणि हा मुलींकडे पप्प्या मागत होता, तर त्याला आता आम्ही पप्पी दिलेली आहे.
तो ऑफिसमध्ये नेतो, पप्पी दे आणि वाईट वाईट हे करतो.
विनोद नाव आहे त्याचं, दिल्लीवाला आहे. तो मुलींची छेडखानी करत होता. मुलींचे लहान कपडे असतात, मुलींना पप्पी द्यायला सांगत होता.
मुली अजून पण आहेत, पण त्या सांगतात माझ्या जर आई वडिलांना कळलं तर माझे आई वडील फाशी घेतील, म्हणून त्या सांगायला तयार होत नाही.
तो खरोखर कुठेतरी आपल्या मुली आज सुरक्षित नाही आहे.
मोदीजी सांगत होते अच्छे दिन आएंगे का? हे अच्छे दिन आहेत का?
आणि हे 1500 रुपये द्यायला लागल्यापासून हे जास्त चाललेलं आहे.
हे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आली, पण आमच्या मुलींवर बहिणींवर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही विरार वसईकर गप्प बसणार नाही.
हा संताप आहे मुंबईच्या वसई विरारमधील पालकांचा आणि सामान्य नागरिकांचा. सातवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीवर नराधम शिक्षकानेच लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेनं विरार शहर हादरलंय. मनवेलपाड्यातील एका कोचिंग क्लासमध्ये हा सगळा संतापजनक प्रकार घडलाय. हादरवणारी घटना समोर आल्यानंतर पालकांसह स्थानिकांनी घटनास्थळी जाऊन आरोपी शिक्षकाला चांगला चोप दिला. इतकंच नाही तर त्याचे कपडे फाडून बेदम मारहाण करण्यात आली. आरोपीला पकडल्यानंतर स्थानिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय.
हे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आली, पण आमच्या मुलींवर बहिणींवर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही विरार वसईकर गप्प बसणार नाही. आम्हाला आमच्या मुलींचं संरक्षण पाहिजे. हा क्लासेसचा प्रोफेसर आहे,
दिल्लीचा प्रोफेसर सर,
दिल्लीचा विनोद, आणि ह्याना मुलींकडे हा पप्प्या मागत होता.
लैंगिक अत्याचार,
हा मनवेलपाड्यामध्ये दुष्टान.
मिशन मिशन
हे बघा, हा मनवेलपाडा कारगिल नगर मधला हा क्लासेस आहे दुशान, आणि त्या क्लासेसचा हा प्रोफेसर आहे आणि हा मुलींकडे पप्प्या मागत होता, तर त्याला आता आम्ही पप्पी दिलेली आहे. आम्ही पप्पी दिलेली आहे, आमच्या महिलांनी, जय दुर्गा मंडळाने पप्पी दिलेली आहे.
आणि ह्यांनी 3-4 मुलींना असंच छेडलेलं आहे. तो ऑफिसमध्ये नेतो, पप्पी दे आणि वाईट वाईट हे करतो. आणि अजून पण 3-4 मुली आहेत, पण त्या घाबरतात, कारण हे भरपूर दिवस झाले, पण मुलीने आज सांगितलं.
किती दिवस झाले आता?
आणि मुली अजून पण आहेत, पण त्या सांगतात माझ्या जर आई वडिलांना कळलं तर माझे आई वडील फाशी घेतील, म्हणून त्या सांगायला तयार होत नाही. पण एक मुलगी अशी तयार झाली की मी सांगायला तयार आहे, म्हणून तिला आम्ही घेऊन, हा ही 2 दिवस ट्युशनला नाही गेली. त्याच्यामुळे तिची आई विचारत होती का गेली नाही, का गेली नाही, तेव्हा तिने हे सगळं सांगितलं.
काय मागणी तुमची?
आम्हाला फाशी पाहिजे, आम्हाला 1500 रुपये नाही पाहिजे आम्हाला. आणि हा, आणि हे 1500 रुपये द्यायला लागल्यापासून हे जास्त चाललेलं आहे. 1500 रुपये सरकारने मंजूर केल्यापासून हे जास्त चाललेलं आहे. आम्हाला पैसे नाही पाहिजेत, आम्हाला सुरक्षा पाहिजे.
बघा, सह्याद्री नगर आणि महाकाली मंदिराच्या मध्ये एक ईशांत कोचिंग क्लासेस आहेत. त्या प्रोफेसर करून विनोद नाव आहे त्याचं, दिल्लीवाला आहे. तो मुलींची छेडखानी करत होता. मुलींचे लहान कपडे असतात, मुलींना पप्पी द्यायला सांगत होता. आमच्या महिलांना कळल्यावर आम्ही त्याला आणून पोलीस स्टेशनचा सुपूत केलेला आहे. Vasai Virar मध्ये अशा घटना होत असतील तर आम्ही बहिणींना सुरक्षा हवी आहे. मोदीजी सांगत होते अच्छे दिन आएंगे का? हे अच्छे दिन आहेत का? आई आमच्या महिला आहेत.
आमच्याच एरियामध्ये असे असे जो सर आहे क्लासेस चालवतो आहे आणि मुलींवर असा अत्याचार होतो आहे. तर मला सांगा, म्हणजे प्रत्येक वारंवार रोज हा विषय नवीन होतोय, तो खरोखर कुठेतरी आपल्या मुली आज सुरक्षित नाही आहे. तर मला प्रशासनाकडून किंवा शासनाकडून प्रत्येक शाळेमध्ये किंवा आपल्या जेव्हा आहे त्यांना कुठे ना कुठेतरी CCTV कायदेचा कुठेतरी चेंजेस व्हायला पाहिजे, जणू करून आई वडील आपल्या मुलांना पाठवतात तर त्यांना 100% आश्वासन पाहिजे की आमच्या मुली सुरक्षित आहे का.
अत्याचाराच्या घटनेबद्दल स्थानिकांनी राग आणि संताप व्यक्त करताना आरोपी शिक्षकाला मारहाण करत पोलीस ठाण्यात आणलं होतं. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. आरोपीवर कोणती कारवाई होणार याबद्दल पोलिसांनी देखील खुलासा केला आहे.
विरार पुलिस स्टेशन के अंतर्गत एक मनवेलपाड़ा बीट चौकी है, वहाँ पर एक कारगिल नगर नाम का एक परिसर है. वहाँ पर एक प्रमोद मौर्य करके एक अपना एक क्लास, ट्यूशन क्लास चलाते हैं, जिसका नाम है ईशान क्लासेस. वहाँ पर बच्चे जो जो 7वीं कक्षा में पढ़ने वाले वो 13 विद्यार्थी है, उसमें से 11 विद्यार्थी लड़के हैं और 2 लड़कियां हैं. उसमें जो ये पीड़ित जो बालिका है उसका कहना ऐसा है कि 4-5 दिन पहले वो टीचर ने उसके साथ में छेड़खानी की थी और उसके बारे में अपने घर पर भी बताया था. आज सुबह में 8:30-9 बजे के दौरान उसने उसको छेड़खानी किया, किस किया और वो ये बात जो है तो उसने अपने माता पिता को बताया. फिर माता पिता ने मोहल्ले में जो रहने वाले लोग हैं उनको बताया और फिर लोगों की भावना इस बारे में तीव्र हो गई थी. तो उसको अभी लाया है पुलिस स्टेशन में पब्लिक ने और जो कानूनन कार्रवाई है, लड़की की जो कंप्लेंट है वो ली जा रही है. उसके लिए हमने खास महिला अधिकारी को नियुक्त किया है, कंप्लेंट ले रहे हैं, उसके मुताबिक उसके ऊपर हम गुना दाखिल कर रहे हैं और आगे की कार्रवाई कर रहे हैं. लोगों से क्या आह्वान है? लोगों से यही आह्वान है कि अगर ऐसा कोई हादसा अपने एरिया में, मोहल्ले में अगर मालूम पड़ता है तो तुरंत पुलिस को इन्फॉर्मेशन दे. हमारी हेल्पलाइन भी है 112, तुरंत उस पर कॉल कीजिए, आपको रिस्पांस जो है पुलिस की तरफ से फौरन दिया जाएगा. और ऐसी जो वारदातें हैं पुलिस को इन्फॉर्म करें, यही मेरी पब्लिक को विनंती है.